नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, काही जातीवादी लोक असतात, त्यांची जातीवादी विचारसरणी कधी बदलण्याचं नावच घेत नाही आणि त्यांना असं वाटतं की आपण उच्च जातीचे आहोत किंवा आपली जात खूप ग्रेट आहे, मग आपण इतरांना नावं ठेवली तर काय होतं. परंतु कदाचित ही मादरचोद लोक ही विसरतात की सध्या भारतामध्ये जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे आणि त्या कायद्यानुसार सर्वजण एक असतात आणि ह्या ज्या कुत्र्यांना आहे चांगलंच ठोकण्याचं काम भीमसैनिक करत असतात. तर नेमकं घडलंय काय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण पाहत आहोत आपल्या इकडे जातीवाद मोठ्या प्रमाणात फोफावताना दिसत आहे. अनेक लोक जे आहेत जातीवादी टीका टिप्पणी करत असतात. त्यातच आता एक सनी पाटील नावाचं एक अकाउंट आहे इंस्टाग्रामवरती, तुम्ही पाहिलंही असेल, गेल्या दोन ते तीन दिवसापासून खूप ट्रेंडला आहे. कारण तो जो व्यक्ती आहे त्याने त्या ठिकाणी मागासवर्गीय असतील, एस सी एस टी कॅटेगरीचे लोक असतील, यांच्यावरती टीका टिप्पणी करण्याचं काम केलं आहे. त्यांनी इतकी विचित्र कमेंट केली की मी तुम्हाला इथे सांगू सुद्धा शकत नाही. त्यांनी नेमकी काय कमेंट केली तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसत असेल. ही कमेंट त्याने केली, त्यामध्ये तो अक्षरशः तीनशे रुपये तीनशे रुपये करतोय, तुमच्या बाया वगैरे आमच्या खाली झोपतात वगैरे असे खूप चित्र विचित्र शब्द वापरून तो त्या ठिकाणी एका समाजाला टार्गेट करण्याचं काम करतोय. परंतु जेव्हा ही गोष्ट ज्या बौद्ध बांधवांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी त्याला फक्त ठोकलंच नाही तर त्याला त्या ठिकाणी नेऊन त्याच्यावरती गुन्हा देखील दाखल करायला भाग पाडलं. तर चला पाहूया नेमकं काय घडलं.
सर्वांना जय भीम. सनी पाटील मित्रा, तू तर पुण्याचाच निघाला. बरं, पर्वतीमध्ये कुठे राहतो? दांडेकर पूल, पर्वती पायथा का पर्वती दर्शन? बरं ठीक आहे, तू कुठं बरं आहे ना, तू भेटणार तर शंभर टक्के आम्हाला, काहीच विषय नाही. I D बंद केली याचा अर्थ असा थोडी ना होणार आहे की तू आम्हाला भेटणार नाही. तर मी माझ्या त्या ठिकाणी राहणार आहे, पर्वती पायथा, दांडेकर पूल, मार्केट यार्ड, सिंहगड रोड, पानमाळा, त्या ठिकाणी सर्व भीमसैनिकांना एकच सांगतो की माझ्या भावांनो, याच्यावर कायदेशीर कारवाई करा आणि याला जेलमध्ये टाका. मी तुम्हाला असं कोणालाही बोलणार नाही की कायदा हातात घ्या, पण शंभर टक्के सांगाल कायद्याने याच्यावर कारवाई करून याला आतमध्ये टाका. कारण की यांनी ज्या पद्धतीने आपल्या शिव्या दिल्यात ना, त्या शिव्या बरोबर नाही आहे आणि ते सहन करणं म्हणजे मूर्खाचा कळस आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, अत्याचार करणाऱ्यापेक्षा अत्याचार सहन करणारा जास्त गुन्हेगार आहे. आता हे आपण गुन्हेगार ठरवू आणि आज जर तुम्ही लोकांनी त्याच्यावर पोलीस केस केली तर ठीक आहे, नाहीतर उद्या मग मलाच त्या पर्वती दर्शनच्या काय पर्वती पायथ्याच्या पोलीस स्टेशनला यावं लागेल. साहजिक गोष्ट आहे. मग मी तरी माझ्या पद्धतीने जे काही कारवाई ती करणारच आहे, पण मला असं वाटतं की मला तिथपर्यंत येण्याची गरज पडली नाही पाहिजे. तुम्ही लोकांनी त्या ठिकाणी जाऊन जे पण काही अधिकारी असतील, इन्स्पेक्टर साहेब असतील, त्यांना भेटून त्यांच्या कानावर ही गोष्ट टाकून जे पण काही रीतसर कारवाई करा. आणि असेच जेवढे पण हरामखोर या सोशल मीडियावर आहेत त्यांना एकच सांगतो, एस सी आणि एस टी समाजाच्या नादी लागू नका.
बघा, आम्ही कोणालाही शिवी देणार नाही आणि आमची तलवारीची भाषाच नाही. आम्ही डायरेक्ट पेनाने लावतो घोडा, मग त्याच्यानंतर न बोलायचं फक्त राडा राडा. त्याच्यामुळे आमच्या नादी लागू नका, प्रेमात सांगतोय, आम्ही कोणाला काही बोलत नाहीये. आता ह्याच्यामध्ये विषय तर असा नव्हता की बाबा त्याला आम्ही कोणी शिव्या दिल्या होत्या किंवा त्याच्या आई बहिणीवर आम्ही कोणी गेलो, विषयच नव्हता. तोच आला आमच्या एका भावाच्या कमेंटमध्ये, त्याला जसले ना तसले घाणघाण शिव्या दिल्या, हा खालच्या जातीचा बोलतो. आता ह्याची किती हायफाय हाय लेवलची जात आहे जरा आम्हाला बी कळले पाहिजे. ह्याच्या जातीमध्ये काय शेण खात्यात का गु खात्यात हे पण आम्हाला कळलं पाहिजे. म्हणजे आम्ही काय वेगळं खातो, हा काय वेगळं खातो, हा काय वेगळा राहतो, आम्ही काय वेगळं राहतो, याच्याकडे काय अशी वेगळी प्रॉपर्टी जी आमच्याकडे नाही आहे. जरा मला त्याला बघायचं पण नाही भेटून, पण जर आम्हाला भेटला तर आमच्या पद्धतीने त्याचा सत्कार होईल, तर त्याच्या सात पिढ्यांना लक्षात राहावं लागेल की बाबा आमच्या नादी लागला सत्कार कसा होतो. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आमच्या आधी पोलीस प्रशासनाने ह्याच्यामध्ये गांभीर्याने लक्ष देऊन त्या साहेबाला अटक करावी, नाही तर साहेब आमच्या हातामध्ये सापडले तर पाटील साहेबाचं काय होईल ते आम्ही नाही सांगू शकत. कारण कसं आहे, शेवटी आमच्या समाजाच्या भावना दुखवतोय, आम्हाला जे नाही ते बोलतोय, आम्ही कसं काय सहन करणार. बाबासाहेबांनी सांगितलंय की अत्याचार करणाऱ्यापेक्षा अत्याचार सहन करणारा जास्त गुन्हेगार. आम्ही अत्याचार सहन नाही करू शकत, आमची लिमिट नाही ती, कारण की त्यांनी केला अत्याचार, आता आम्ही नाही सहन करू शकत, तर त्याच्यावर कारवाई करा. पुण्यामध्ये राहणाऱ्या सर्व भीमसैनिकांनी उद्या भेटावं लागेल असंच मला वाटतं.